नमस्कार, आज आपण पाहूयात की घड्याळवरचे गणित. घड्याळवरचे गणित हा बुद्धिमत्तेमधला एक महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्याच्यावर सगळ्याच परीक्षांमध्ये वेगवेगळी गणितं विचारलेली जातात आणि यामध्ये काही ठराविक प्रकार आहेत ज्याच्यावर मुख्यतः आयोगाचा असेल किंवा त्या त्या परीक्षेचा भर असतो, जो आपण पाहणार आहोत. बघा की घड्याळवरची उदाहरणं पाहत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा घड्याळवरील गणितं विचारली जातात तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की घड्याळ म्हणजेच एक सर्कल आहे आणि हे सर्कल आपण म्हणतो की 360 डिग्रीचा आहे. बघा, पहिली गोष्ट महत्त्वाची बेसिक मधली की हे घड्याळ म्हणजे एक सर्कल आहे आणि ते 360 डिग्रीचं आहे. आता ह्या 360 डिग्रीमध्ये पुन्हा आपल्याला माहित आहे की 12 तास किंवा 12 अंक आहेत असं आपण म्हणूया. म्हणजे तिथून 1 12 1 2 3 4 5 अशा पद्धतीनं 11 पर्यंत. आता ह्या 360ला जर मी 12 न भागलं तर त्याचं उत्तर येते 12 त्रिक 36 आणि 0 0. म्हणजेच यामधला एक कोन जो आहे हा किती डिग्रीचा आहे? 30 डिग्रीचा आहे. हा किती डिग्रीचा आहे? 30 डिग्रीचा आहे. बघा की हे बेसिक मधलं 2 नंबरचा पॉइंट झाला. आणि तिसरा पॉइंट असा आहे की आता ह्या 30 डिग्रीमध्ये एकूण किती मिनिटं असतात तर 5 मिनिटं असतात. ओके, म्हणजेच मी काय करतो की पुन्हा त्या 30 ला भागिले 5 करतो. 5 सक्क 30 ना, म्हणजेच ह्यातला जो 1 मिनिट असतो, कुठला 1 मिनिट दाखवतो मी तुम्हाला, ह्यातला 1 मिनिट जो आहे तर हा 6 डिग्रीचा आहे. किती डिग्रीचा आहे? 6 डिग्रीचा आहे. बघा, तीन कन्सेप्ट सांगितल्या मी इथं, तीन गोष्टी बेसिक मधल्या महत्वाच्या की घड्याळ म्हणजेच एक पूर्ण 360 डिग्रीचा कोन आहे किंवा 360 डिग्रीमध्ये आपण त्याला पाहतो. पुन्हा त्याच्यामधला हा एक हवर जो आहे तर तो 30 डिग्रीचा आहे आणि त्यातला 1 मिनिट जो आहे तर तो किती डिग्रीचा आहे? 6 डिग्रीचा आहे असं आपण म्हणतो. आता बघा की ही घड्याळवरची उदाहरणं पाहत असताना पुन्हा आणखी काही 2-3 बेसिकच्या गोष्टी जास्त लक्षात ठेवायचं नाही, जास्त फापट पसारा करत बसायचं नाही, त्यातल्या एक 2-3 गोष्टीच मी सांगणार आहे तुम्हाला, तेवढ्याच लक्षात ठेवा. त्याच्यावर तुम्हाला जवळपास 90% गणित सोडवता येते. आता बघा की आणखीन एक यामधलं एक असं हे आहे, बेसिक आहे की तास काटा हा दर मिनिटाला अर्ध्या डिग्रीने पुढे सरकतो. बघा मी काय सांगितलं की हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तास काटा हा दर मिनिटाला किती डिग्रीनं, अर्ध्या डिग्रीने पुढे सरकतो. हा सगळ्यात महत्त्वाचा किंवा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्यावर तुम्हाला <coughs> पुढे गणित येणार आहे. आता याच मधलं घड्याळावरच्या उदाहरणाच्या मधलं की काही ठराविक गणित आपण बघूया की ज्याच्यावर मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला गणित कशी सोडवता येतील हे आपण पाहूया. बघा, जेव्हा तुम्हाला विचारलं जातं की एवढे एवढे वाजलेले आहेत आणि त्याच्यामध्ये किती डिग्रीचा कोन असेल, आता बेसिक जर पाहिलं तर त्याच्यामध्ये मी म्हणेन की असं हे जर मी घड्याळ काढलं तर ह्याच्यामध्ये बघा, जर समजा मी म्हटलं की 3 वाजले तर 100% आपण सांगू शकतो की तास काटा हा 3 वर आहे आणि मिनिट काटा हा 12 वर आहे. म्हणजेच हा अर्थात किती डिग्रीचा कोन आहे, 90 डिग्रीचा कोन आहे. ही एक बेसिक गोष्ट आहे. जर मी म्हटलं की 6 वाजले तर तास काटा 6 वर आणि मिनिट काटा 12 वर, म्हणजेच आपण इथं काय म्हणू शकतो की हा पूर्ण जर 360 आहे तर हा कितीचा आहे सांगा, 180 डिग्रीचा आहे, 180 डिग्रीचा. आता बघा की एवढी सोप्या लेवलची गणित विचारली जाणार नाही. मग विचारलं काय जाईल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं विचारलं जाईल. बघा, धरून चला एक साधं गणित बघूया आपण. जर घड्याळामध्ये मी असं म्हणतोय की 5 वाजून 10 मिनिटे झालेले आहेत, घड्याळामध्ये 5 वाजून 10 मिनिटे झालेले आहेत, तर अशामध्ये तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती डिग्रीचा कोन असेल. आता बघा की तास काटा आणि मिनिट काट्यामध्ये किती डिग्रीचा कोन असेल. आता हे जर म्हणाला तुम्ही की आता तुम्ही काय म्हणणार की एक काटा आम्ही काय करतो, मी तुम्हाला व्यवस्थित हे करून दाखवतो. 12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ओके, आता हे झालं 12 तासाचं घड्याळ. ह्याच्यामध्ये मी सांगितलं की 5 वाजलेले आहेत, म्हणजेच असं इथं 5 वर आणि दुसरं 10 मिनिटं म्हणजेच हा काटा इथं. आता तुम्ही म्हणणार की मग काय करायला पाहिजे, मी तर तुम्हाला सांगितलंय की एका तासामध्ये 30 डिग्रीचा कोन होतोय, म्हणजेच 30 30 30 90 डिग्री, म्हणजेच पहिलाच ऑप्शन असेल कदाचित की 90 डिग्री. आणि बरेच जण काय करतील की ह्याला हे बरोबर देतील, पण हे उत्तर चुकीचं आहे. आता हे चुकीचं कसं सांगा, ह्याच्या पाठीमागे मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की तास काटा हा दर मिनिटाला अर्ध्या डिग्रीनं पुढे सरकतोय. आता इथं काय झालंय की 10 मिनिटं होऊन गेलेले आहेत, 5 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे 10 मिनिटं झालेली आहेत, तर 10 मिनिटामध्ये अर्ध्या अर्ध्या डिग्रीनं हा तास काटा जो आहे ना तर तो ह्या 5च्या पुढे गेलेला आहे, म्हणजे तो आता इथं कुठेतरी असेल. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की 10 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे हा काटा निश्चितपणे 2 वर आहे.
याचं ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच आपण काउंट करताना आता बघा की काउंट करताना तुम्ही काय करायला पाहिजे की हा एक तास म्हणजेच हे 30 अधिक हे 30 अधिक हे 30 किती झाले 90. आता किती डिग्रीनं पुढे गेलाय तर किती मिनिटांनी पुढे गेलाय 10 मिनिटं. 10 मिनिटामध्ये 10च्या हाफ करा ना, 10च्या हाफ किती 5, म्हणजेच 5 डिग्रीनं हा काटा काय झालेला आहे पुढे सरकलेला आहे, हा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच बघा की ह्याच्यामध्ये हा काटा इथं 5 डिग्री पर्यंत पुढे सरकलेला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अधिक 5 करायला पाहिजे, याचं उत्तर येईल 95 डिग्री. म्हणजेच 5 वाजून 10 मिनिटं, घड्याळामध्ये जर 5 वाजून 10 मिनिटं झाले असतील तर त्या दोन्ही दोन काट्यांमधला कोन जो आहे तर तो 95 डिग्रीचा होईल. आता हेच उदाहरण मी आणखीन एका पद्धतीने तुम्हाला सांगतोय. घड्याळामध्ये तेच उदाहरण, घड्याळामध्ये 5 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत, 5 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. आता इथं काय करायचं की जो तास आहे बघा 5 वाजून 10 मिनिटं झालेले आहे, जो तास आहे तर त्या तासाला तुम्हाला 30 न गुणायचा आहे आणि मिनिटाला 11/2 न गुणायचा आहे. बघा तासाला 30 न 5 ठीक आहे, 5 गुणिले 30 आणि 10 गुणिले 11/2 अशा पद्धतीने करू. बघा काय झालं की मी काय केलं, तासाला 30 न गुणलं आणि मिनिटाला 11/2 ने गुणतोय मी. ओके, किती झालं 5 त्रिक 15. ओके, म्हणजेच किती 150 झालं. आणि ह्याचं किती येते बघा, बे के बे, बे पंचे 10, 11 पाची 55. ह्या दोन्हीमधला आपल्याला फरक काढायचा आहे, म्हणजेच 150 वजा 55, फरक म्हणजे वजा, उरले 5, हाच्याला 1, 15तनं 6 गेले उरले 9, हाच्याला 1 95. ओके, इथं पण 95 डिग्री, 95 डिग्री. मगाशीचं उत्तर पण तेच होतं, आताचं उत्तर पण तेच आहे. दोन पद्धती आहेत बघा. मगाशी मी सांगितलं की तास काटा हा दर मिनिटाला अर्ध्या डिग्रीनं पुढे सरकतो. या पद्धतीने जरी सोडवला तरी चालेल, किंवा तुम्ही काय करायचं की जे घड्याळ दिलेलं आहे नॉर्मली जे तुम्हाला विचारलेलं आहे तर त्या तासाला 30 न गुणायचं आहे आणि मिनिटाला तुम्ही 11/2 न गुणायचं आहे आणि त्या दोन्हीमधला फरक काढला तर तुम्हाला त्या ठिकाणी ते उत्तर मिळून जाईल. मित्रो, हा झाला यातला एक प्रकार जो सातत्यानं परीक्षेमध्ये विचारला जातो. आता ह्याच्यानंतर आपण आणखीन एक पाहूया. फार तर मी तुम्हाला एक होमवर्क देतो ज्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की घड्याळामध्ये धरून चला की 3 वाजून 42 मिनिटं झालेले आहेत. घड्याळामध्ये 3 वाजून 42 मिनिटं झालेले आहेत, तर त्या ठिकाणी घड्याळामध्ये दोन काट्यांमध्ये किती डिग्रीचा कोन असेल. आता ह्याच्यामधला आणखी एक प्रकार किंवा ज्याच्यावर प्रश्न येऊ शकतात असा प्रकार म्हणजेच आरशातील प्रतिमा. बघा की घड्याळामध्ये एवढे एवढे वाजलेले आहेत तर आरशामध्ये किती दिसतील. जसं मी मगाशी सांगितलं की घड्याळ आहे आणि घड्याळामध्ये जर समजा मी म्हटलं की 3 वाजले तर आरशामध्ये एक्झॅक्ट ह्याची उलट किती दिसेल, तर 9 वाजले. ओके, 9 वाजले. आता हे कसं ओळखायचं, तर हे घड्याळ काढत असताना तुम्हाला 3 प्रकारे घड्याळ काढावं लागेल. एक पहिली गोष्ट आहे की घड्याळ हे 3 प्रकारामध्ये लिहावं लागेल. एक तर पूर्ण 12 तासाचं घड्याळ, त्यानंतर दुसरं घड्याळ पण 12 तासाचंच, मात्र त्याची लिहिण्याची पद्धत बघा अशी आहे 11 तास 60 मिनिटं. आणि तिसरा प्रकार जो आहे तर तो 11 तास 59 मिनिटे आणि 60 सेकंद. ओके, बघा ज्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जाईल त्या पद्धतीने आपण घड्याळ लिहिलेलं आहे. जर समजा पूर्ण ह्याच्यामध्ये विचारलं तर तुम्ही फक्त 12 तासाचं लिहा, जर समजा तास आणि मिनिटामध्ये विचारलं तर अशा पद्धतीचं घड्याळ लिहा, आणि जर समजा तास मिनिट आणि सेकंदमध्ये विचारलं तर तुम्ही अशा पद्धतीचं घड्याळ त्या ठिकाणी लिहू शकता. आता पहिल्या ह्याच्यामध्ये पाहूया, जर समजा तुम्हाला विचारलं की घड्याळामध्ये किती वाजले, धरून चला 5 वाजले, 12 वजा 5 करायचं, 12 वजा 5 पूर्ण घड्याळ वजा 5 किती आलं बघा, 12तून 5 गेले उरले 7, म्हणजेच आरशातील प्रतिमा किती दिसेल 7 दिसेल. तुम्ही कितीही घ्या याच्यामध्ये, 12 पूर्ण घड्याळ दिलेला आहे, 12 वजा धरून चला 8 किती 4, आरशामध्ये किती वाजलेलं दाखवेल, 4 वाजलेलं दाखवेल. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला काय विचारलं जाईल की 5 वाजले, 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले असं एक्झॅक्ट विचारलं जाईल तेव्हा तुम्ही ते कशामधून वजा करायचं आहे, 12 मधून ती संख्या वजा करायची. आता धरून चला की तुम्हाला विचारलं की घड्याळामध्ये 7 वाजून 52 मिनिटं, ऑड एखादी घेऊया, 7 वाजून 52 मिनिटं झालेली आहेत आणि मग ह्याची आरशामध्ये प्रतिमा कशी दिसेल, तर या ठिकाणी काय करायचं आहे, 11 मिनिटं 60 सेकंद वजा, कारण विचारलेलं गणित कसं तास आणि मिनिटामध्ये, म्हणून मी काय करतो इथं तास आणि मिनिटामध्ये 12 तासाचं घड्याळ लिहून घेतो. बघा काय होईल की 12 10तनं 2 गेले उरले 8, हाताला 1, इथं 0, 11तनं 7 गेले 7, 7 आणि 4 11 0, म्हणजेच किती बघा आरशामध्ये किती दिसेल, 4 वाजून 8 मिनिटं झालेली टायमिंग त्या ठिकाणी दाखवली जाईल. आणखीन एक ह्यातलं आपण उदाहरण पाहूया की जर समजा घड्याळामध्ये मी म्हणतोय 3 वाजून 39 मिनिटं असं काहीतरी करू. 3 वाजून 39 मिनिटं काय होईल की घड्याळ कसं लिहिणार, 11 तास 60 मिनिटं. हे यातून वजा करा, 1 हाच्याला 1 2, 11तनं 3 गेले उरले 8, हाच्याला 1 0, 8 वाजून 21 मिनिटं होईल. लक्षात आहे का? आता तिसरा यातला प्रकार बघा की जर समजा तुम्हाला असं विचारलं की धरून चला 2 वाजून 35 मिनिटं 12 सेकंद झालेले आहेत. बघा असं विचारलं की 2 वाजून 35 मिनिटं 12 सेकंद झालेले आहेत आणि आरशामध्ये हे कशा कशा पद्धतीने टायमिंग दाखवेल, तर तुम्हाला काय करायचं की तशा पद्धतीचं घड्याळ लिहायचं, 11 तास 59 मिनिटे 60 सेकंद. किती येईल बघा उत्तर, 10तनं 2 गेले उरले 8, हाताला 1, 6तनं 2 गेले उरले 4, 9तनं 5 गेले उरले 4, 5तनं 3 गेले उरले 2, 11तनं 2 गेले उरले किती 9. म्हणजेच घड्याळामध्ये हे टायमिंग किती दाखवेल, 9 वाजून 24 मिनिटं 48 सेकंद. बघा ह्यातला दुसरा प्रकार मी सांगितला. घड्याळ तुम्हाला 3 प्रकारे लिहायचा आहे. बघा जेव्हा पूर्ण वेळ विचारली जाईल तेव्हा 12, जर समजा मिनिट आणि तासामध्ये, तास आणि मिनिटामध्ये विचारलं तर 11 तास 60 मिनिटं, आणि तास मिनिट आणि सेकंदमध्ये विचारलं तर 11 तास 59 मिनिटं आणि 60 सेकंद. बरं, जर समजा तुम्हाला आता हे मी सांगितलं की 12 तासाचं, 24 तासाचं विचारलं तर तुम्ही हे घड्याळ असं लिहिणार 23 तास 60 मिनिटं आणि 23 तास 59 मिनिटं 60 सेकंद. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही उदाहरण लिहू शकता. आता ह्यामधला आणखीन एक प्रकार असा आहे की जेव्हा तुम्हाला घड्याळावरच्या उदाहरणाच्या मध्ये तास काढायला विचारले जातात, तास किती तास होतील अशा पद्धतीचा एक आणखीन याच्यामध्ये एक प्रश्न विचारले जातात. बघा आता मी एक उदाहरण इथे लिहितो, 3 52 तास हे किंवा तास यांना तुम्हाला. आणि तुम्हाला काय विचारलं की ह्याचं कन्व्हर्शन तुम्ही किंवा ही तासामध्ये कसं लिहिणार. ओके, आता जर समजा मी म्हणतोय बघा 5 तास 12 मिनिटे, 5 तास, ओके, 5 तास 25 मिनिटे आणि 12 सेकंद असं गणित घेऊयात. बघा 5 तास 25 मिनिटे आणि 12 सेकंद यांना तुम्ही तासामध्ये कसं लिहिणार, जे याच्या पाठीमागं प्रश्नामध्ये होतं तुम्हाला पाठीमागच्या उदाहरणामध्ये. आता तास आहे असे लिहून घ्या. ओके, आता मगाशी काय केलं होतं आपण, याच्यानंतरची जी दुसरी व्हॅल्यू होती तिला गुणलं होतं, मात्र इथं काय करायचं आहे, तासामध्ये लिहायचं आहे, त्यामुळे ह्या संख्येला काय करायचं की भागायचं. मग ते कितीनं भागायचं, तर 25 भागिले 6 किती येतंय, साइन चोक 24 आणि बाकी किती उरली 1, म्हणजे 1 मिनिट उरला. हा मी काय करतो इकडे ढकलतो. ओके, बघा आता हा मिनिट मी इकडे ढकलला म्हणजेच हे किती 60 सेकंद ह्याच्यामध्ये ऍड झाले. ऑलरेडी 12 सेकंद आहेत आणि हे 60 सेकंद म्हणजेच किती झाले टोटल 72 सेकंद. आणि ह्या 72 सेकंदाला भागिले 36 करायचे म्हणजेच किती झाले 36 एके 36, 36 दोन्ही 72, म्हणजेच तिथे किती मिळालं तुम्हाला 2. आता हे काय करूया आपण तासामध्ये लिहूया. मी काय सांगितलं की 5 आहे असं उकरून घेतलं मी, त्यानंतर दुसरी व्हॅल्यू जी आहे तर ती 4 आणि त्यानंतरची तिसरी व्हॅल्यू आपल्याला मिळाली 2. म्हणजेच मी हे तासामध्ये कसं लिहिल की 5.42 तास. तर बघा 5 तास 25 मिनिटं 12 सेकंद म्हणजेच 5.42 तास अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला ते उदाहरण लिहिता येईल किंवा तशा पद्धतीने ते उत्तर आपल्याला सांगता येईल. बघा घड्याळवरची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. जर तुम्हाला ही उदाहरणं समजली असतील आणि ह्याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यू चेंज करून किंवा आणखीन जादाचा सराव केला तर आणखीन तुम्हाला ते सोपं जाईल. कारण गणित किंवा बुद्धिमत्ता हा विषय असा आहे की जो सरावाने जास्त तुम्हाला त्या ठिकाणी सोपा होऊन जातो. आणि त्यामुळे तुम्ही काय करा की ही एक मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण दिले 1 2 3, याच्यावर तुम्ही आणखीन सराव करा आणि आणखीन मी तुम्हाला काय करेन की वेगवेगळे व्हिडिओ सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.